शनिवारी दुपारी चौदा तारखेला विजांचं तांडव सुरू होतं. विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस पडत असताना मोठा आवाज झाला. यावेळी घरासमोरील म्हशीनं भयानक हंबरडा फोडला. हा आवाज ऐकून आई घराबाहेर पडली आणि पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra Newsला जरूर सबस्क्राईब करा. नाशिक जिल्ह्यातील सत्तेचाळीस वर्षीय रंजना शिंदे या घरात होत्या. सर्व काम संपवून जेवण करत असताना अचानक चौदा जून रोजी मोठ्या पावसाला सुरुवात झाली. पाऊस पडत असताना मोठा विजेचा कडकडाट झाला. यावेळी घरासमोरील म्हशीनं भयानक हंबरडा फोडला. आवाज ऐकून जेवायचं सोडून आई घराबाहेर पडली. ती चूक चांगलीच महागात पडली. बाहेर पडताच अंगावर वीज कोसळून तिचा जागीच मृत्यू झाला. रंजना बापू शिंदे असं मृत महिलेचं नाव. याचवेळी सिल्लोड येथे शेतात पेरणीसाठी गेलेल्या दोन सख्या भावांचा मृत्यू झालाय. बावीस वर्षीय रोहित व सोळा वर्षीय यश चौदा जूनच्या सकाळी दुसऱ्यांच्या रानामध्ये पेरण्यासाठी गेले होते. सर्व पेरणीचं काम संपलं होतं. घरी जायची तयारी सुरू होती. यावेळी अचानक पावसाला सुरुवात झाली. ढगांचा गडगडाट झाला. एक क्षण डोळ्यासमोर अंधार आला म्हणून झाडाच्या आडोशाला थांबले आणि इथेच घात झाला. अंगावर वीज पडल्यानं दोन सख्या भावांचा जागीच तडफडून मृत्यू झाला. रोहित राजू काकडे, यश राजू काकडे असं मृत मुलांची नावे आहेत. आई वडिलांना दोनच मुलं असल्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळलाय.